नमस्कार मी पंजाब राज्यातल्या शेतकऱ्याला परत उसावल्यासाठी आनंदाची बातमी देणार आहे राज्यामध्ये उद्या म्हणजे सतरा तारखेपासून सतरा मे ते पंचवीस मे पर्यंत राज्यात पश्चिम महाराष्ट्रात मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात द्यायचा आहे राज्यात इतर भागात देखील राज्यात सारखा पाऊस पडत राहणार आहे म्हणून हा देखील सर्व शेतकऱ्यांना अंदाज घ्यायचा पण राज्यात सतरा मे पासून तर तसा तो तीस मे पर्यंत दोन दोन दिवस मुक्काम करत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष घ्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा पाऊस पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडे पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा आणि मी हे अंदाज देत आहे मी अंदाज हे बद्रीनाथच्या देवभूमीहून देत आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा पाऊस सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडे पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे राज्यात सतरा मे ते पंचवीस मे पर्यंत पश्चिम महाराष्ट्र म्हणजे आता जिल्ह्यावाईज सांगतो म्हणजे सांगायचं झालं तर नाशिक मुंबई उत्तर महाराष्ट्र त्याच्यानंतर पुणे ना पुणे कोकणपट्टी त्याच्यानंतर नगर जिल्हा